नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 10 टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलोर कारुडी, दोन्ही पहिलोर कारुडी एकदम पुऱ्या मापाचे, दोन्ही कारुडी 20 प्लस, दोन्ही कारुडी 20 प्लस एकदम टॉपच्या. दाताला दोन्ही दोन दोन दात, दाताला दोन्ही दोन दोन दात आहे, एकदम मोठ्या मापाच्या, एकदम निर्मळ कारुडी, दोन्ही दाताला दोन दोन दात, एकदम मोठ्याच्या हत्ती हत्ती बापाच्या वस्त्र, एकदम टॉपचे, एकदम नातखोळा वस्त्रू. दाताला दोन्ही दोन दोन दात, दाताला दोन्ही दोन दोन दात, याला म्हणते टॉपचे हत्यार. एकदम टॉपचे वस्तू मोठ्या मापाच्या, एकदम टॉपचे वस्तू मोठ्या मापाच्या, एकदम रुबाबदार बच्चे. कारुडींचं माप पहा, एकदम टॉपचे वस्तू, एकदम टॉपचे वस्तू. सडा पारून दोन्ही एक नंबर वासरू, दोन्ही कालोडी सडा पारून एक नंबर वस्तू, एकदम टॉपचे जिन्सा, एकदम टॉपचे जिन्सा, एक नंबरचा जोडा, पुऱ्या मापाच्या वासरू, दोन्ही दाताला दोन दोन दात. हे पहा शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा जोडा आहे. दोन्ही गाय 25-25 लिटर प्यायला, दोन्ही गाय 25-25 लिटर प्यायला, दोन्ही दुसऱ्यांदा सहा सात कोणी अर्धाल्या, सहा सात कोणी अर्धाल्या, एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा, एकदम मोठ्या मापाच्या कारोडी, दोन्ही दुसऱ्यांदा आहे. मागच्या वेळेला दोन्ही 25-25 लिटर प्यायला, दोन्ही दुसऱ्यांदा एकदम टॉपच्या. दोघींना 10-10 12 भाई, दोघींना 10-10 12-12 दिवस बाकी आहे, दोघींना 10-10 12-12 दिवस बाकी. एकदम निर्मळ गाय मोठ्या मापाच्या, राहू दे, एकदम निर्मळ गाय, एकदम निर्मळ गाय, दोन्ही एकदम टॉपच्या सडा पारंब्या, दोन्ही एक नंबर वस्तू, दोन्ही गाय सडा पारंब्या एक नंबर वस्तू आहे. दोन्ही काळ मागं झोपेल 25-25 लिटर पेले, आता दोन्ही दुसऱ्यांदा आहे, आता दोन्ही दुसऱ्यांदा आहे, एकदम नातखुळा वस्तू, एकदम नातखुळा वस्तू. दोन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या, दोन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या. 2 नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही 5 नंबरची गाय दुसऱ्यांदा मागं झोपेल 20 लिटर पेली, मागं झोपेल 20 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा एकदम टॉपची, 8 दिवस बाकी, 8 दिवस बाकी. मागं झोपेल 20 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा साधात कुणी अर्धा, एकदम टॉपची कारूड, एकदम टॉपची काढू. सडा पारंबीत एक नंबर वस्तू, सडा पारंबीत एक नंबर वस्तू आहे, एकदम निर्मळ कारूड, एकदम निर्मळ. जाऊ द्या बट. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण टॉप 10 मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहे. 5 गाय हेडूमध्ये व 5 गाया गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्मवर येऊन खरेदी करा. एकदम टॉप क्वालिटीचे 10 मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. सर्व गाय 20-25 लिटरच्या, सर्व गाय 20 लिटर 25 लिटरच्या, पहिल्यांदा दुसऱ्यांदा एका गाय तिसऱ्यांदा नाही, सर्व दुसऱ्यांदा गाय एकदम टॉपच्या, एकदम मोठ्या मापाच्या गाय 10 पाटील डेअरी फार्मवर 10 गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. 5 गाय व्हिडिओमध्ये येतील. धन्यवाद.